सुरुवात. महिला संस्था व उद्योगिनी फाउंडेशन आयोजित Run for Nation, Walk for Nation यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जिथे असतो नारीला मान, जगी असे तो.
लवकर ये म्हणा.
जणीच आपल्या असतील, काही जणी तिथून कामात आहेत.
Udyogini Foundation, empowering ability walk.
Page group पुढे तिसरा क्रम.
सत्कार उत्तराताई भोसले करत आहेत.
आज उद्योगिनी फाउंडेशनची जी रन फॉर नेशन, आज आमच्या सोनलताई भोसेकरांनी इथं हे जे काही प्रोग्राम बनवला, त्याला कराडकरांनी एवढा छान उत्साहाने प्रतिसाद दिला, ही एक मला खूप कौतुकाची गोष्ट वाटते. कारण आज सर्वार्थाने आपल्या देशासाठी महिला ही इतकी सशक्त व्हायला लागलेली आहे आणि समर्थ व्हायला लागलेली आहे. फक्त यांचं संघटन एकत्रित होणं मला असं वाटतं गरजेचं होतं आणि ते संघटन या निमित्ताने झालं आणि महिला एक वेगळ्या पद्धतीमध्ये चार्ज झाल्या आणि खऱ्या अर्थाने की आम्ही देशाला मोठं करायला, देशाला महागुरू बनवायला आमचाही एक मोठा सहभाग आहे, ही एक भावना मला असं वाटतं की प्रत्येक महिलेच्या मनामनामध्ये निर्माण झाली. आणि शेवटी हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला त्यांना या सगळ्याचं क्रेडिट देणं हे मला गरजेचं वाटतं. त्यामुळं सोनल त्यांचं मी मनोमन कौतुक करते.
नमस्कार. आज या ठिकाणी उद्योगिनी फाउंडेशन या संस्थेकडून एका रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. वॉक फॉर नेशन आणि रन फॉर नेशन असा हा संकल्प होता. कराड शहरामधील सुमारे 36 महिला संघटनांनी याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवला आणि खूप एक विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे कराडमधल्या सगळ्या वेगवेगळ्या संस्थांच्या महिलांनी एकत्र येऊन हा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. महिला दिनाच्या निमित्ताने राष्ट्राप्रती आपलं काय कर्तव्य असलं पाहिजे, महिलांनी राष्ट्रासाठी काय योगदान दिलं पाहिजे याची प्रतिज्ञा आम्ही आज या ठिकाणी घेतलेली. त्या रनमध्ये ज्यांना पारितोषिकं मिळाली त्यांचे सत्कार या ठिकाणी करण्यात आले. माननीय उत्तराताई भोसले, चंद्रलेखाताई माने कदम या उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे DIO वर्षाताई पाटोळे याही उपस्थित होत्या आणि कराडकरांचा भरभरून प्रतिसाद हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे असं म्हणावं लागेल. उद्योगिनी फाउंडेशन ही संस्था महाराष्ट्रामध्ये 16 जिल्ह्यामध्ये काम करते. सुमारे 37,000 छोट्या मोठ्या महिला उद्योजका यामध्ये समाविष्ट आहेत. शासनाचे अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. महिलांना अनेक कोटीपर्यंतची कर्ज आम्ही वितरित करून दिलेली आहेत शासनाच्या वेगवेगळ्या उपक्रमामधून आणि आमच्या महिला उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणात पुढे आहेत आणि राष्ट्राचे सबलीकरण होण्यासाठी ही गोष्ट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि एक वेगळी सुरुवात आज आम्ही कराडमध्ये केलेली की we are committed for our nation. Thank you.
नमस्कार, मी रश्मी कुलकर्णी, कृष्णा हॉस्पिटल येथे फार्मासिस्ट म्हणून जॉब करते आणि आजचा हा उद्योगी फाउंडेशन यांच्यातर्फे आयोजित केलेलं जे वॉकेथॉन होतं ते खूप आनंददायी, आल्हाददायक आणि आम्हाला स्फूर्ती देणारं असं वाटलं. उत्साही वातावरण सगळीकडे होतं. सगळ्या ज्या स्त्रिया, महिला वर्ग होता, संपूर्ण एजमधल्या होत्या त्या सगळ्या जणी आणि त्या खूप छान उत्साहानं हे करत होत्या, वॉक करत होत्या, कोणी पळत होत्या. त्याच्यामध्ये नंबर आला नाही आला ही नगण्य गोष्ट आहे, पण आमच्यासाठी हे खूप आल्हाददायक आणि उत्साहवर्धक झालं. धन्यवाद.
नमस्कार, मी विदिशा लिमये. मी यामध्ये आज पार्टिसिपेट पहिल्यांदाच केलं आणि खूप छान होतं. फार छान वाटलं सकाळी सकाळी, आणखीन उत्साहवर्धक, आणखीन मैत्रिणी सगळ्या भेटल्या. रन अँड वॉकमध्ये उद्योगिनी फाउंडेशनचे आभार.